दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सप्तशृंगी गडावर भाविकांची लुटमार होत असल्याचं समोर आलंय. सप्तशृंगी गडावर अनेक भाविक दर्शनासाठी जात असतात, मात्र आता या भाविकांना लुटमारीला सामोरं जावं लागत असल्याने नागरिक संताप व्यक्त करताय. याच पार्श्वभूमीवर शिवछावा संघटना आक्रमक झाली आहे. साबा विभाग कळवण कार्यालयासमोर संघटनेने आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. रोपवेसाठी आकारण्यात येणारा कर हा भाविकांना परवडणारा नाही, त्याचबरोबर परिसरातील काही गाळे देखील सरकार मान्य नसल्याने शिवछावा संघटना आक्रमक झाली आहे.
शिवछावा संघटना संस्थापक अध्यक्ष संगीताई मुरकुटे, केंद्रीय अध्यक्ष किरण अण्णा पिंगळे व महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख शरद भाऊ पवार, सिन्नर तालुकाध्यक्ष महेश भाऊ वाकचौरे, उपतालुकाध्यक्ष विकास भाऊ गोपने. आम्ही जो काय आज व सप्तशृंगी गडावरील रोपवे सुयोग गुरुबक्षाने रोपवे मॉल यांच्या विरोधात जे काही इथं आज आमरण उपोषणाला बसलं, कारण तिथं चाललेली लूटमार, भाविक भक्तांना होणारा त्रास याबद्दल आम्ही स्वतः काही अनुभवलं, त्यामुळे आम्ही हे पाऊल टोकाचे पाऊल उचलले व आम्ही या संदर्भात संबंधित सर्व प्रशासनाला पत्रव्यवहार तक्रार अर्ज करूनही कुठलाही दखल कुठल्याही प्रशासनाने आजपर्यंत घेतली नाही. त्यामुळे आम्हाला शेवट आमरण उपोषणाला बसणे भाग पडले आहे व आम्ही आमच्या ज्या काही मागण्या आहेत, 14 मागण्या, या मागण्यांवर आम्ही ठाम आहे. त्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही आमचे आमरण उपोषण सोडणार नाही, कारण हे कुठपर्यंत चालणार आहे? भाविकांना इतका त्रास होतो की गेल्यानंतर लूटमार व तसेच जर आपण व्यवस्थित भाषा नाही आणि जर रोपवेचा दर आम्ही मुंबईला जातो तर 100 रुपयात 5 तास ट्रेननी प्रवास करतो, इथं फक्त 2 मिनिटासाठी 120 रुपये दर घेतला जातोय, म्हणजे ही अति लूटमार केली जाते हे आमच्या लक्षात आलं आहे. तसेच पार्किंगच्या विषयी सुद्धा लूटमार केली जाते हे लक्षात आलं, त्यामुळे आम्ही हे टोकाचं पाऊल उचलून या भ्रष्टाचार चे सर्व पेपर काढून आणि आम्ही आज आमरण उपोषणाला बसले आहे व आमच्या निर्णयावर आम्ही ठाम आहे.
तुम्ही कोणाला निवेदन नाही दिलं का अजून?
दिले, सर्वांना दिले.
दिले का? त्याच्यावर काही कारवाई
हो, नाही अजून तर काहीच नाही, आम्हाला तर काही अजून आलेलं नाही का कारवाई केली नाही असं काही नाही.
नाही का? नाही का?
हो,
बरं बरं. अजून कोणी अधिकारी तुम्हाला भेटायला आले व असं काही?
नाही अजून कोणीच नाही,
नाही, कोणीच नाही आले.
कोणीच नाही आले.
नाही आज पहिला दिवस.
म्हणजे आज पहिला दिवस आहे
आम्ही
हो.
तुमचा आज
सर्व वरून परवानगी घेतलेली आहे. यांना 15 दिवस अगोदरच आम्ही निवेदन दिलेले, तर त्या निवेदनामध्ये त्यांनी काही प्रत्युत्तरच केलेलं नाही.
निवेदन दिलं आहे.
याच पार्श्वभूमीवर दिनांक 10 जूनपासून शिवछावा संघटनेतर्फे आमरण उपोषण करण्यात येत आहे. सप्तशृंगी गडावर जाताना भाविकांना रोपवे, पार्किंग व्यवस्था, अनधिकृत गाळे यासारख्या अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असल्याने या प्रकरणी लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी शिवछावा संघटनेची असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी संघटनेने दिला आहे. उमेश कापडनीस, दक्ष न्यूज, कळवण.